धुळे तालुका पोलिसांनी मोरशेवडी गाव परिसरातून ज्ञानेश्वर ईश्वर भेल या संशयिताला अटक करून रस्त्यावरील लूट प्रकरणाचा यशस्वीपणे छडा लावला आहे. ही घटना 16 मार्च 2025 रोजी बल्हाणे ते मोरशेवडी रस्त्यावर एका बंद कारखान्याजवळ घडली, जिथे अभिजान मुन्ना खान हा तरुण आपल्या मोटरसायकलवर मिक्सर मशीन विकण्यासाठी निघाला होता. दोन अज्ञात व्यक्तींनी त्याला अडवून मोटरसायकल आडवी लावली, मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी देऊन त्याच्याकडील 1600 रुपयाची मिक्सर मशीन आणि 13,600 रुपये रोख असा एकूण 15,200 रुपयांचा ऐवज लुटला. या प्रकरणी अभिजानने तात्काळ धुळे तालुका पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली तपासाला सुरुवात झाली. गुप्त माहितीच्या आधारे संशयिताला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांनी त्याच्याकडून मिक्सर मशीन, रोकड आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 14,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काठे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाटे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी झाली.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, पोलीस निरीक्षक, मोहाडी पोलीस स्टेशन, सध्या ॲडिशनल चार्ज, धुळे तालुका पोलीस स्टेशन. काल दिनांक 16/3/2025 रोजी संध्याकाळी दुपारी 2 वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अभिजात मुन्ना खान यांचा मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे. आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बलधाणे ते मोरशेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवणूक करून त्यांच्याकडचे 13,600 रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी 166/2025 BNS कलम 309/4 नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने माननीय वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने ते आदेश आपण DB टीमपर्यंत पोहोचवले. DB टीममधील कुणाल पाटील, उमेश पवार, गायवड, विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोजक आहेत तपासी अंमलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपीकडनं आपल्याला दोन मिक्सर आणि 13,600 रुपये आपण रिकव्हर करण्यात यश प्राप्त केलेले आहे. दुसरा आरोपी फरार आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.